श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चित असते, पण त्या विचारांना तो किती महत्त्व देतो हे त्या माणसावर अवलंबून असते. सर्वात समजूतदार आणि स्थिर मनाचा माणूस तो आहे जो यशाचा कधी गर्व करत नाही आणि अपयशाने कधीच दुःखी होत नाही. होय, फक्त भित्रे आणि दुर्बल लोकच गोष्टी नशिबावर सोडतात, पण जे बलवान आणि आत्मविश्वासी असतात ते कधीही नशिबावर अवलंबून राहत नाही. केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतून सुद्धा ओळखत असतो. कोणाच्या सोबत चालण्याने ना आनंद मिळतो ना ध्येय. म्हणून माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक कोणती असते? ती म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला गुपित ठेवायच्या असतात त्या आपण जगजाहीर करत असतो आणि त्या स्वतःचं नुकसान करून आपण घेत असतो. त्यामुळे समाजामध्ये वावरताना थोडी सावधगिरी बाळगायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, काही गोष्टी ह्या आपल्या जवळच्या माणसांना देखील सांगायच्या नसतात. यामध्ये आपलं आणि इतरांचं सुद्धा भलं असतं. त्या गोष्टी कोणत्या आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. लोकांना एक विचित्र सवय असते, ते तुमचं यश मोजतात पण तुमच्या संघर्षाची किंमत समजून घेत नाहीत. म्हणूनच पगार किंवा संपत्तीची माहिती उघड करणं म्हणजे स्वतःवर संकट ओढवून घेणं आहे. आपला पगार किंवा आपली प्रॉपर्टी सांगितल्यावर तुमची तुलना सुरू होते. लोक तुमची तुलना इतरांशी करू लागतात. यामधून तुम्हाला इज्जत द्यायची की नाही हे सुद्धा ठरवलं जातं. तुमचा पगार माहीत झाल्यावर लोकांच्या मनामध्ये तुमच्याविषयी मत्सर निर्माण होतो. तुमच्याबद्दल लोकांना आकस वाटू लागतो आणि नकळतच तुमच्या विरुद्ध बोललं जातं. तुमचा पगार, तुमची प्रॉपर्टी किती आहे हे माहीत झाले की लोकांच्या अपेक्षा वाढतात.
कुटुंबातील किंवा ऑफिसमधील लोक तुम्हाला कायम जास्त कमवणारा समजतात आणि तुमच्यावर आर्थिक ओझंसुद्धा टाकलं जातं. हे जर टाळायचं असेल तर आपला पगार, आपली संपत्ती हे कोणालाच सांगायचं नाही. संपत्तीचे प्रदर्शन हे शांततेचे शत्रू असते, ही म्हण कायम लक्षात ठेवायची. खऱ्या श्रीमंत लोकांची संपत्ती त्याच्या शांततेत लपलेली असते. होय, म्हणून आपल्या संपत्तीचं प्रदर्शन तुम्ही करू नका. सहमत असाल तर होय असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. दुःख वाटल्याने हलकं होतं हे खरं आहे, पण प्रत्येक माणूस त्याच सहानुभूतीने आपलं दुःख ऐकून घेत नाही. कधीकधी काही लोक आपल्याला दुःख ही करमणूक म्हणून ऐकत असतात. इतकंच नाही तर आपलं दुःख प्रत्येकाला सांगितल्यावर काही धोके निर्माण होतात. काही लोक तुमच्या वेदनांवर सहानुभूती दाखवण्याऐवजी त्याचा उपहास करतात. दुःख सांगितल्यावर काही लोक तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत समजतात आणि त्याचा गैरफायदा सुद्धा घेतात. सतत दुःख सांगितल्याने आजूबाजूचे लोक तुमच्यापासून दूर जातात, कारण कोणीही सतत त्रासदायक गोष्टी ऐकू इच्छू नाही. त्यामुळे आपल्या दुःखाचा बाजार तुम्ही सगळीकडे मांडू नका. दुःख हे झाडाच्या मुळासारखं असतं, ते मूकपणे आतमध्ये खोलवर वाढतं आणि वर फूल उमलू लागतात. म्हणजेच शांततेने सहन केलं तर दुःख आपल्याला अधिक मजबूत बनवतं आणि आपला भगवंत आहे ना आपल्या पाठीशी, मग घाबरण्याचे कारणच नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या सारखा रडत असणाऱ्या मित्राला तुम्ही शेअर करा. मित्रांनो, आपले ध्येय लोकांना सांगून प्रेरणा मिळत नाही, उलट अडथळे वाढतात, कारण प्रत्येकाला तुमचं स्वप्न समजेलच असं नाही. काही जण त्याला तोडण्याचं काम करतात. काही लोक तुमचं ध्येय अशक्य आहे असं सांगून तुमचं मनोबल सुद्धा कमी करतात. तुमचे ध्येय समजल्यावर काही लोकांच्या मनात तुमच्याविषयी द्वेष वाढतो. मग ते तुमच्या कितीही जवळचे का असेना, तुमच्या यशाच्या वाटेत ते अडथळा निर्माण करतात. मग आपणच आपल्या यशाच्या अड अडथळ्यांना कशाला समोर बोलवायचं? वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार आपले ध्येय इतरांना सांगितल्यावर मेंदू काम करण्याची तीव्रता कमी होते. म्हणून तुमचे ध्येय नेहमी गुपित ठेवा. स्वप्न ओरडून सांगू नयेत, ती शांततेत पूर्ण करावी लागते. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा.
मित्रांनो, कुठेतरी तुमचा अपमान झालेला असतो आणि तो तुम्ही सगळ्यांना सांगत फिरताय. याने काय होणार? जग तुमच्या जखमांवर मीठ चोळायला तयारच आहे. झालेला अपमान सतत लोकांना सांगितल्याने जे तुमचा अपमान ऐकून घेतात त्यातील काही जण तुमच्या दुर्बलतेचा गैरफायदा घेतील. समाज तुम्हाला एक पीडित म्हणून पाहायला लागतो. अपमानाचा बदलाच जर घ्यायचा असेल तर समोरच्या व्यक्तीपेक्षा मोठे यश चांगल्या पद्धतीने संपादन करा आणि हीच खरी मोठी चपराक आहे समोरच्या व्यक्तीसाठी. आपण इतरांना केलेली मदत कोणालाही सांगू नका, कारण त्यातून वाढतो तो अहंकार, संबंध बिघडतात आणि खरी पुण्याई त्याची नष्ट होते. तुम्ही कोणाला काही मदत केली आणि लगेच सगळ्यांना सांगितलं तर त्यास ती मदत म्हणता येणार नाही, तो झाला सौदा. मदतीची जाहिरात केल्याने ज्याला मदत केली तोही आपल्यापासून दूर जातो, कारण त्याला सुद्धा अपमानित वाटू लागतं. लोकांना असं वाटू लागतं की तुम्ही मदत करून त्यांचं ऋण सांगायला लागलात. मदत अशी करावी की दुसऱ्याचा आत्मसन्मान टिकून राहावा. कृती करा पण प्रसिद्धीच्या अपेक्षा ठेवू नका, हेच तर भगवंताचं सांगणं आहे. घरातील वाद जर बाहेरच्या जगात पोहोचले तर ते वाद राहत नाही, ते हळूहळू नात्याची घराची राख रांगोळी करू लागतात. कुटुंबातील वाद इतरांना सांगितल्यावर लोक वादात तेल ओततात, कारण त्यांना तुमचं समाधान नको असतं. त्यांना फक्त हवा असतो गॉसिप पॉइंट. तसंच जे निर्णय घरात शांतपणे होऊ शकतात ते बाहेर सांगितल्यामुळे अधिकच जास्त गुंतागुंतीचे होतात. समाजात तुमच्या घराची प्रतिमा बिघडते आणि तुमच्याबद्दल कोणालाही आदर वाटत नाही. आपलं घर, आपलं कुटुंब म्हणजे एक मंदिर आहे. त्यातले वाद घराच्या चार भिंतीमध्येच संपले पाहिजेत. सहमत असाल तर राजाधिराज असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने जर तुमच्यावर विश्वास ठेवून काहीतरी त्याचं रहस्य तुम्हाला सांगितलं असेल तर ते गुपित गुप्त ठेवण्याची जबाबदारी ही तुमची आहे. जर ते गुपित तुम्ही उघड केलं तर त्या व्यक्तीचा तुमच्यावर विश्वास राहणार नाही. होय, तसेच इतरांचे गुपित उघड केल्याने काही धोकेसुद्धा उद्भवू शकतात. एकदा का तुम्ही कोणाचं गुपित फोडलं की पुन्हा कोणीही तुमच्याशी मनमोकळं बोलणार नाही आणि गुपित सांगणारी व्यक्ती तुमच्यापासून कायम दूर जात असते.
अशा बेजबाबदार वागणुकीमुळे लोक तुम्हाला चहाडी करणारा किंवा शकुनी मामा किंवा गॉसिप करणारा समजतात आणि महत्त्वाच्या गोष्टींपासून ते दूर ठेवतात. मित्रांनो, काही गोष्टी जर तुम्ही जपल्या तर तुमचं आयुष्य संयमी, शांत आणि मजबूत बनतं. जर त्या सर्वच तुम्ही उघड केल्या तर तुमचं सर्वात मोठं दुर्बलतेचं शस्त्र दुसऱ्याच्या हातात दिल्यासारखं होतं. जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच जपायला पाहिजेत. होय, त्यातच तुमचं भलं आहे. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही बर्बाद होण्यापासून नक्कीच वाचू शकता. मित्रांनो, आपली किंमत, आपली व्हॅल्यू हे दुसरं कोणीच करणार नाही, ती आपल्यालाच करावी लागणार आहे. आपल्या संघर्षाची कहाणीसुद्धा लिहिली जाणार. आपल्यासोबत जरी कोणी नसेल तरी भगवंताची साथ कायमच आपल्याला मिळणार. होय, आपण किती वेळा विचार केला की आपली खरी व्हॅल्यू, किंमत काय? आपण जेव्हा आपल्या जीवनात महत्त्वाकांक्षा ठेवतो तेव्हा फक्त यश मिळवणे किंवा पैशाचा साठा करणे हेच लक्षात येतं, पण आपली व्यक्तिगत किंमत नेहमीच आपण अनाकलित असते. आपल्याला ख जर खऱ्या अर्थाने जीवनात प्रगती करायची असेल तर आपली स्वतःची एक ओळख वाढवायची असते आणि हाच मुख्य टर्निंग पॉइंट असतो. याचे कारण असे की जेव्हा आपण स्वतःला अधिक महत्त्व देतो तेव्हा इतर लोकांनाही आपली किंमत समजायला लागते. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की आपली किंमत वाढवण्यासाठी केवळ पैसाच नाही तर दुसरे सुद्धा महत्त्वाचे घटक आहेत. ते कोणते? तर ते पाहण्यासाठीच हा संदेश तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल. होय मित्रांनो, जर तुमच्याकडे थोडेफार पैसे असतील तर ते ब्रँडेड कपडे किंवा महागड्या वस्तू करण्यासाठी खर्च करण्याऐवजी काहीतरी नवीन शिकण्यासाठी वापरा. कारण काही कालांतराने वस्तू जुन्या होतील, कपडे फाटतील, पण ज्ञान कधीही नष्ट होणार नाही. सौरभ नावाचा एक तरुण आहे, तो दर महिन्याला पाचशे रुपये बाहेर खाण्यावर कर खर्च करायचा. एक दिवस त्याने ठरवलं की हे पैसे ऑनलाईन कोर्समध्ये गुंतवेल. काही महिन्याने त्याने डिजिटल मार्केटिंग शिकून फ्रीलान्स प्रोजेक्ट्स घ्यायला सुरुवात केली. आज तो महिन्याला पन्नास हजार रुपये कमवतो, कारण त्याने स्वतःमध्ये गुंतवणूक केली, ना की वस्तूमध्ये.
वॉरन बफेट म्हणतात, तुम्ही स्वतःवर जितकं काम करता तितकंच तुमची समाजात किंमत वाढत असते. इतर कोणी तुमच्यावर पैसा खर्च करेल याची वाट पाहू नका. स्वतःमध्ये गुंतवा, शिकण्यावर, आरोग्यावर, कौशल्यावर. ही गुंतवणूक तुम्हाला कधीच गरीब राहू देणार नाही. स्वतःवर केलेली गुंतवणूक तुम्हाला गरिबीतून बाहेर पडण्यासाठी मदत करत असते. स्वामी भक्तांनो, वेळ ही सगळ्यात महागडी संपत्ती आहे. पैसा पुन्हा मिळवता येतो, पण वेळ एकदा गेल्यावर परत मिळवता येत नाही. म्हणून वेळेचं योग्य नियोजन करणं हे यशस्वी होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. Doctor A P J Abdul Kalam यांचं वेळेचं व्यवस्थापन अगदी आदर्श मानलं जायचे. ते म्हणायचे, "If you want to shine like a sun, first burn like a sun." म्हणजेच जर तुम्हाला तेजस्वी व्हायचं असेल तर आधी कठोर परिश्रम करावे लागतील आणि हे परिश्रम वेळेच्या योग्य नियोजनाशिवाय शक्य नाही. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल तर वेळेचा अपव्यय थांबवा आणि प्रत्येक क्षणाचं नियोजन करा, कारण वेळेचं व्यवस्थापन म्हणजेच आयुष्याचं व्यवस्थापन. पैसा कमवणं महत्त्वाचं आहे, पण त्याहून महत्त्वाचं पैशाचं शहाणपणानं वापर करणं. अनेक लोक आयुष्यभर कष्ट करतात, पण योग्य आर्थिक ज्ञान नसल्याने श्रीमंत होण्याचं स्वप्न त्यांचं अपूर्णच राहतं. वॉरन बफेट यांचं नाव घेतल्याशिवाय आर्थिक ज्ञानाचा विषय पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणतात, आधी बचत करा, मग उरलेल्या पैशावर खर्च करा. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक सुरू केली होती. आज ते जगातील सर्व सर्वात श्रीमंत आणि शहाण्या गुंतवणूकदारांपैकी एक आहेत. रिच डॅड पुअर डॅड पुस्तकाचे लेखक रॉबर्ट कियोसाकी म्हणतात, पैसा तुमच्यासाठी काम करत नसेल तर तुम्ही पैशासाठी आयुष्यभर राबत राहाल. नवल रविकांत हा एक भारतीय मूळचा अमेरिकन उद्योजक. ते म्हणतात, "Learn to make money even when you sleep." याचा अर्थ पैशाचं ज्ञान मिळवून अशा गोष्टींमध्ये गुंतवणूक करा ज्या तुमच्यासाठी सातत्याने उत्पन्न निर्माण करतील, जसे shares, mutual funds, real estate, digital products.
शाळा कॉलेजमध्ये आपल्याला पैसे कमवण्याचं शिक्षण फारसं दिलं जात नाही, म्हणून ते आपल्याला स्वतःहूनच शिकावं लागतं. आर्थिक शिक्षण मानवाच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी खूप उपयोगी असतं. त्यामुळे तुम्ही शिकत राहा, शांत तुम्ही राहू नका. आजच्या स्पर्धेच्या युगात तुम्ही किती हुशार आहात याला महत्त्व नाही, पण लोकांपर्यंत तुमचं अस्तित्व पोहोचवणं म्हणजेच तुमचं पर्सनल ब्रँड तयार करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. होय मित्रांनो, स्वतःचं ब्रँड तयार करा. स्वतःचं ब्रँड तयार करणं म्हणजे असं नाही की काहीतरी बनवणंच. आपल्या आयुष्याचे निर्णय चांगले घेणे. बऱ्याच गोष्टी अशा असतात की ते आपल्यावरती डिपेंड असतात. ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोसच्या मते तुमचं नाव हे तुमचं ब्रँड असतं. लोक जेव्हा तुमचं नाव ऐकतात तेव्हा त्यांच्या मनात काय येतं, हाच खरा ब्रँड. मित्रांनो, तुमची बोलण्याची पद्धतीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. बोलणे ही केवळ एक कला नाही, तर तुमच्या यशाचं महत्त्वाचं साधन आहे. योग्य वेळी योग्य शब्द वापरले तर समोरच्या व्यक्तीचे मन जिंकता येते. पण तेच बोलणं अयोग्य पद्धतीने असल्यास नातं, संधी आणि आत्मविश्वास सगळं काही गमावून बसतो. स्वामी विवेकानंद यांचं एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये शिकागोमधील भाषण आजही प्रेरणादायी म्हटलं जातं. त्यांनी सांगितलेलं "My brother and sisters of America" या शब्दांनी आपलं भाषण त्यांनी सुरू केलं आणि अवघं अमेरिकन सभागृह टाळ्यांच्या कडकडाटात उभं राहिलं. हे फक्त ज्ञानामुळे नाही, तर ज्ञानासोबत त्यांच्या प्रभावी बोलण्यामुळे सुद्धा शक्य झालं. शब्द हे तलवारीसारखे असतात. त्यांचा उपयोग कोणाला दुःखी करायलाही केला जाऊ शकतो आणि वाचवायला सुद्धा केला जाऊ शकतो. कोणत्या ठिकाणी कसं वापर करायचं हे पूर्णपणे आपल्यावर अवलंबून आहे. होय मित्रांनो, लोकांना प्रेरित करणं, लोकांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं आणि आपलं म्हणणं पटवून देणं हेच आपल्याला जमलं पाहिजे. साधी भाषा असणे जी सामान्य माणसाला सुद्धा समजली पाहिजे. बोलणं म्हणजे तुमच्या मनातलं तुमच्या तोंडून जगभरासमोर मांडणं. ते जर स्पष्ट, समजण्यासारखं आणि प्रभावी असेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात सहज यशस्वी होऊ शकता.
आजच्या वेगवान जगात यश मिळवण्याचं एक महत्त्वाचं सूत्र म्हणजे शिस्त, डिसिप्लिन. शिस्त म्हणजे तुमचं लक्ष साध्य करण्यासाठी त्यावर काम करत राहणं. कितीही अडचणी येवोत, कितीही लहान मोठ्या अडचणी आल्यानंतर तुमचं लक्ष न भटकता एकाग्र होणं. होय, सुशील कुमार हा दोन वेळा ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू ठरला. तो त्याच्या यशासाठी ज्या गोष्टीला महत्त्व देतो ती म्हणजे शिस्त. तो रोजची नियमितता आणि कठोर परिश्रम यावर भर देतो, ज्यामुळे त्याला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहता आलं. शिस्त हे तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमच्या यशाचं मूळ आहे. ज्या व्यक्ती शिस्तीचे पालन करतात त्या व्यक्ती आयुष्यात कधीच थांबत नाही. यश, संपत्ती, पैसा, प्रतिष्ठा हे सगळं शिस्तीच्या बळावरच साध्य करता येतं. होय मित्रांनो, त्यामुळे तुम्ही शिस्त लावून घ्या स्वतःला स्वतःची. तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या विचारांची पातळी आणि दृष्टिकोन तुम्हाला समजून घ्यायला लागेल. तुमची संगती तुमच्या भविष्यावर मोठा परिणाम करते. म्हणून योग्य लोकांची निवड करा, जे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील, तुमचा उत्साह वाढवू शकतील आणि तुम्हाला प्रेरित करतील अशाच लोकांच्या संगतीत तुम्ही राहा. नाहीतर धूर्त आणि कपटी लोकांच्या संगतीत राहताल आणि स्वतःचं आयुष्य स्वतःच तुम्ही स्वतःचं आयुष्य हे खराब करताल. मित्रांनो, स्टीव्ह जॉब्स यांना नेहमीच अशी मंडळी निवडायची होती जी नवे विचार सुचवतील, जे इतरांपेक्षा वेगळे असतील. त्यांचा सर्कल तसा अजून अनोळखी, मात्र त्यांनी नेहमीच उत्कृष्टतेच्या शोधात असे लोक आपल्या सर्कलमध्ये घेतले आणि त्यांनी आपली कंपनी ॲपल ही एका वेगळ्याच दृष्टिकोनातून मोठी केली आणि यामध्ये त्यांचा सर्कल चांगला मार्गदर्शक ठरला. थोडक्यात काय, तर तुमचा सर्कल तुमचं भविष्य तयार करतो. जर तुम्हाला मोठं यश मिळवायचं असेल तर तुमचं सर्कल अशा लोकांनी भरलेलं पाहिजे जे तुम्हाला नेहमीच प्रेरणा देत राहील. मित्रांनो, बहुतेक लोकांना फक्त बोलणं माहीत असतं, ऐकणं माहीत नसतं. पण तुम्ही संवादाची सुरुवात ऐकण्यापासूनच करायला पाहिजे आणि त्यातूनच सुरुवात होते हे विसरून चालणार नाही. जेव्हा तुम्ही इतरांचं म्हणणं ऐकून घेता तेव्हाच त्यांचं मत समजून घेऊन विचारपूर्वक प्रतिक्रिया देऊ शकता.
महात्मा गांधी यांचं जीवन हे याचं एक उत्तम उदाहरण. ते नेहमी म्हणायचे, कोण काय म्हणत आहे हे ऐका आणि त्याचा आदर करा. त्यांची संवाद शैली म्हणजे फक्त बोलणं नाही, तर समोरच्याचे विचार समजून घेणे, दिलेल्या विचारावर चांगली प्रतिक्रिया देणे. यामुळे त्यांना त्यांच्या प्रत्येक यशात लोकांचा विश्वास आणि समर्थन मिळतं. आपल्याला दोन कान आहेत आणि एक तोंड, म्हणूनच अधिक ऐकणं आणि कमी बोलणं ह्यासाठीच. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा.